फक्त वयाच्या पंचवीसव्या वर्षी बिहारमधील सर्वात तरुण आमदार मैथिली ठाकूर हिचं नाव सध्या देशभरातच नव्हे तर जगभरात गुंचत आहे बिहार विधानसभा निवडणुकीत मैथिली ठाकूर भाजपाच्या तिकिटावर बहुमताने विजयी झाली या विजयानंतर मैथिली ठाकूरचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला यामध्ये लिकीच्या विजयामुळं भाऊक झालेली आई देखील या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे यावेळी मैथली आनंदाने आपल्या आईचे आनंदात पुसताना दिसत आहे तसेच तिचे कुटुंबीय विजय विजय म्हणत आपला आनंद साजरा करत आहे पण ही मैथली ठाकूर आहे तरी कोण तेच आपण व्हिडिओ मध्ये बघणार आहोत नमस्कार मंडळी मी विठ्ठल केला नसेल तर लगेच करा मैथली ठाकूरचा था जन्म बिहार मधील मधुबनी जिल्ह्यातील बेनीपट्टी गावात एका सर्वसामान्य कुटुंबात झाला तिचे वडील रमेश ठाकूर हे स्वतः संगीत शिक्षक असल्याने त्यांनी तिला लहानपणापासूनच लोकसंगीत आणि शास्त्रीय संगीताचं प्रशिक्षण दिलं पुढे तिच्या वडिलांनी दिल्लीत होऊन तिचं पुढील शिक्षण दिल्लीत पूर्ण केलं मैथलीला लहानपणापासूनच गायनाची आवड होती आणि याच आवडीला तिनं आपल्या करिअर मध्ये बदलायचं ठरवलं वयाच्या दहाव्या वर्षी तिने जागरण आणि इतर संगीत कार्यक्रमामध्ये गायला सुरुवात केली पुढे ती दोन हजार अकरा मध्ये झी टी व्ही वर प्रसारित होणाऱ्या लिटल चॅम्प्स या गायन स्पर्धामध्ये भाग घेतला पुढे मैथली गाणे गात आणि तिचे दोन भाऊ ऋषभ आणि आयाची हे तबला आणि हार्मोनियम वाजवत व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर शेअर करत होते त्यानंतर तिचे हे व्हिडिओ चाहत्यांच्या पसंतीस उतरले आणि तिला एक वेगळी ओळख मिळाली पुढे मैथली हे गाणे गायले ज्यामुळे तिला थेट अंतिम फेरीत प्रवेश मिळाला पण ती उपविजिती ठरली फक्त दोन मतांनी पराभूत झाली या शो नंतर तिची इंटरनेट लोकप्रियता लक्षणीयरित्या वाढली फेसबुक आणि युट्यूबवरील व्हिडिओना प्रचंड यश भेटल्यानंतर ठाकूर आणि तिच्या दोन भावांनी विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कार्यक्रमामध्ये सादरीकरण करण्यास सुरुवात केली पुढे मैथलीला भारत सरकारनं अटल मिथिला सन्मानाने सन्मानित करण्यात एकोणवीस मध्ये निवडणूक आयोगानं मैथली आणि तिच्या दोन भावांना मधुबनीचे ब्रँड अम्बेसिडर बनवले त्यानंतर चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी मैथलीने भाजपामध्ये प्रवेश केला तिला अलीनगर विधानसभा मतदारसंघातून तिकीट भेटलं याच पहिल्या निवडणुकीत कोणताही राजकीय वारसा नसताना अकरा हजार सातशे तीस मतांनी विजयी झाली आणि बिहार विधानसभेत निवडून येणाऱ्या मध्ये सर्वात तरुण महिला ठरली तुम्हाला या सगळ्या बाबत काय वाटतं तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी वेद डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका